तर मंडळी पाहू शकता, सोयाबीनमध्ये खूप पाणी झालेलं आहे. असं इथनं पाणी काढून दिलेलं आहे आपण. खूप अवघड झालेलं आहे. अजून पण पाऊस चालू आहे. वातावरण पाहू शकता तुम्ही. शेतकऱ्यांचं खूप अवघड झालेलं आहे यावेळेस. हे गाईज, गुड मॉर्निंग, राम राम मंडळी. तर आपल्या welcome आहे आपल्या न्यू चॅनलमध्ये, ब्लॉगमध्ये. तर मी दाखवणार आहे आज आपलं किती नुकसान झालेलं आहे पावसाने शेतामधलं सर्व शेतकऱ्यांचं. तर पाहू शकता तुम्ही, पाहू शकता खूप भरपूर पाणी साचलेलं आहे सोयाबीनमध्ये, खराब व्हायला लागलेली आहे सोयाबीन. पाहू शकता कसं पाणी पाणी काढून दिलेलं आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये. खूप अवघड झालेलं आहे शेतकऱ्यांचं. तर पाहू शकता इथं पण पाणी साचलेलं आहे मित्रांनो. खूप म्हणजे खूप भरपूर सारं नुकसान झालेलं आहे. आता हे काही दिवसात नासणार सगळी सोयाबीन मित्रांनो. पाहू शकता तुम्ही. तर अजून दुसऱ्या शेतामधलं दाखवणार आहे मी तुम्हाला. तर तुम्ही पाहत असाल न्यूजला वगैरे, खूप भयानक पाऊस झालेला आहे. नुकसान झालेलं आहे खूप भरपूर शेतकऱ्यांचं. धाराशिव शहरामध्ये तर महापूर आलता. तर त्या महापुरामध्ये खूप भरपूर सारं शेतकऱ्यांचं नुकसान वगैरे झालेलं आहे. पाहू शकता रस्ता मित्रांनो खूप भयानक आहे. इकडे साईडला गेलं तर खड्डाच आहे भरपूर मोठा. सो गाईज, पाहू शकतात कसं पाणी साचलेलं आहे शेतामध्ये. खूप अवघड झालंय हो. पाहू शकता तिथे पण कसं पाणी साचलेलं आहे. तिथे तर अक्षरशः अशी सोयाबीन खराब व्हायला लागलेली आहे, नासून चाललेले आहे. कसं शेतकऱ्यांचं कसं भागायचं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. अवघड आहे हो. आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्ही. पाहू शकतात कसं आहे, खूप बेकार झालेलं आहे. आता या असा प्रश्न पडलेला आहे की सोयाबीन पेरलेलं वगैरे जेवढा खर्च झालेला आहे, मेंटेनन्स तो निघतोय का नाही, आणि इथून पुढे सोयाबीन निघणार, ह्याला फवारणी, खत, बी आणि नंतर जेवढा मेंटेनन्स झाला आहे ते मळ यंत्राचं मेंटेनन्स वगैरे, हा पूर्णपणे मेंटेनन्स निघाला तर शेतकऱ्याला शेती परवडेल, नाही तर दरवर्षी असं झाल्यावरती कसं परवडणार आहे. गव्हर्नमेंट तर काय लक्ष देत नाही शेतकऱ्यांकडे. पाहू शकता तुम्ही कशी शेती करायची तरी कशी सांगा तुम्ही.
जे बिझनेसवाले वगैरे आहेत, चांगला बिझनेस वगैरे चालू आहे, त्यांना काय नाही, निवांत आहेत ते, मस्त चालू आहे त्यांचं, त्यांना काय ताण वगैरे नाही. पाहू शकतात मित्रांनो, खूप भरपूर सारं नुकसान झालेलं आहे. आता सध्या तुम्हाला नुकसान वगैरे दिसत नाही, अजून काही दिवसांनी बघा ना ही सोयाबीन अशी नासत नासत चालणार आहे, कारण आता अशी पिवळी झाली ही सोयाबीन. पुढे चालून अजून 1-2 दिवस पाऊस वगैरे सांगितलेला आहे, तर अजून पिवळी व्हायला काही टाइम लागणार नाही हिला, कारण ओलच संपन्न झाली खालची. तर नवीन असाल तर आपल्या ब्लॉगला सबस्क्राईब वगैरे करा आणि लाईक करा. तुम्हाला आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. तर भेटूया उद्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. राम राम मंडळी.